Nagpur हिवाळी अधिवेशनाचा हा सहावा दिवस आहे आणि ठिय्या आंदोलनाचा हा तिसरा दिवस आहे. ग्रामपंचायत परिचालक कर्मचारी संघटनेतर्फे यशवंत स्टेडियमच्या प्रांगणात काही दिवस आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर येथे तेरा तारखेला धडक मोर्चाच्या आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर काही मोर्चे आंदोलन केल्यानंतर, प्रदर्शन केल्यानंतर बाहेर गेले. मात्र काय हे लोक इथले जे आंदोलक आहेत ते इथे ठिय्या मांडून आहेत. काही ज्या किमान वेतनाच्या मागणीसाठी इथे जोपर्यंत त्यांच्या किमान वेतनाची मागणी आणि अन्य इतर मागण्यांसाठी जोपर्यंत त्यांच्या मागण्या सरकार पूर्ण करत नाही या अधिवेशन काळात, तोपर्यंत इथून ते उठणार नाही असा त्यांनी पावित्र्य घेतला आहे. जाणून घेऊया आंदोलनकर्त्यांकडून काय त्यांची मागणी आहे, काय सांगाल,
आम्ही सातत्याने तीन दिवस झाले, तीन दिवसापासून आमचे या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू आहे आणि सरकारने कसल्याच प्रकारची चर्चा किंवा सकारात्मक सुद्धा आमचा निर्णय आजपर्यंत लागलेला नाही. सरकार आमच्याशी चर्चा करण्याला सुद्धा तयार नाही. आम्ही आज दिवसा तीन दिवसापासून या थंडीच्या ठिकाणी या ठिकाणी आमचा महिला वर्ग आणि पुरुष वर्ग या ठिकाणी झोपत आहेत. या सरकारला आतापर्यंत जाग आलेली नाही. मी आपल्या माध्यमातून सरकारना हेच सांगतो की आम्हाला एक तासामध्ये समजा आज निर्णय भेटला नाही तर एक तासानंतर आम्ही आर आणि पारची लढाई या सरकारला दाखवून ठेवणार नाही आहोत.
काय करणार, नेमकी भूमिका काय असणार,
आमचे राज्याध्यक्ष सांगतील. राज्य
काय करणार, नेमकी काय भूमिका असणार?
आमची भूमिका एकच आहे. आज तीन दिवसापासून आम्ही थंडीच्या या Nagpur मध्ये एवढी थंडी आहे तरी आमच्या ला महिला भगिनी लहान लहान मुलांना घेऊन आहेत. आमचे संगणक परिचालक जो बारा वर्षापासून जो आमचा जो संघर्ष आहे, बारा वर्षामध्ये आम्हाला कुठलाच न्याय मिळाला नाही. साधी पगारवाढसुद्धा होत नाही. आशा वर्कर, कोतवाल, पोलीस पाटील या सर्व स कर्मचाऱ्यांची या maharashtra शासनाने पगारवाढ केली आहे. कंत्राटी ग्रामसेवक यांचे सुद्धा पगारवाढ केली आहे. परंतु फक्त एकमेव ग्रामपंचायतचा जो संगणक परिचालक यांनी काय पाप केलं शासनाचं, जो आतापर्यंत बारा वर्षामध्ये साधा पगारवाढ सुद्धा करू शकत नाही.
हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान किती वेळा मोर्चा काढण्यात आलाय विधान भवनावर, किती वेळा मागणी लावून धरण्यात आली आहे?
दोन हजार पंधरापासून जेवढे अधिवेशनं झाले त्या सर्व अधिवेशनावर Nagpur Nagpur मध्ये आमच्या संघटनेने मोर्चा काढला. दोन हजार पंधरामध्ये लाठीचार्ज झाला होता, त्या लाठीचार्जमध्ये आमचा एक संगणक परिचालक मरण पावला व आता हल्लीमध्ये सुद्धा या सर्व जाचक कंटाळून शासनाच्या एका संगणक परिचालकानं स्वतःच्या ग्रामपंचायतमध्ये गळफास घेऊन स्वतः आत्महत्या केली आणि ब बऱ्याचशा आमच्या संगणक परिचालकांच्या मनामध्ये भयंकर असंतोष निर्माण झाला आहे. कारण बारा बारा वर्षापासून जर साधी एक मागणी आमची मा मान्य होत नसेल तर शासनानं आमच्यासोबत काय थट्टा चालवली आहे का? फक्त बैठका घेतात, सकारात्मक आहो, चर्चा सुरू आहे, निर्णय देतो, बारा वर्ष लागतात.
निवेदन दिलं तुम्ही, काय बोलण्यात येते, काय सांगण्यात येते?
माननीय ग्रामविकास मंत्री साहेब यांची भेट झाली, परंतु त्यांनी एक चालता चालता निवेदन दिलं घेतलं, परंतु त्या निवेदनावर कुठलाही सकारात्मक तोडगा काढला नाही. म्हणून आज एक तासामध्ये जर शासनाने आमच्या निर्णयावर ठोस निर्णय न घेतल्यास आम्ही डायरेक्ट विधान भवन गाठू आणि त्यांच्या कॅबिनमध्ये जाऊन बसू. ही भूमिका आमची आता असणार आहे. आत्ताच आमचा जीव जरी गेला यावेळेस तरी आम्ही मागे हटणार नाही.
प्रमुख मागणी काय सांगाल?
आमची प्रमुख मागणी आहे, आम्हाला कर्मचारी दर्जा देण्यात यावा अमलकर समितीनुसार आणि आम्हाला वीस किमान वेतन वीस हजार रुपये पगारवाढ देण्यात यावी.
काय सांगाल?
तीन दिवसापासून सलग आम्ही इथे ठिय्या आंदोलन मांडून बसलो आहे आणि आमचे लहान लहान मुलींना घरी सोडून आलो आणि एक तर ती सहा महिन्यापासून आमचा पगार झालेला नाही आहे आणि आम्हाला इथं खायची पण व्यवस्था नाही, आंघोळीची व्यवस्था नाही. रात्रंदिवस इथं ठिय्या आंदोलन मांडून बसलो, पण सरकारला जाग आलेली, आतापर्यंत सरकारला जाग आलेली नाही आहे आणि आमचं काही दखल घेतलेली नाही. जर आम्हाला आत्ता एका तासात आम्हाला जर आमचा न्याय मिळवून दिला नाही तर आम्ही आमच्या नारी शक्तीचा पावर दाखवणार आहोत आम्ही आता.
एकूणच maharashtra ग्रा maharashtra ग्रामपंचायत परिचालक संघटनेतर्फे यशवंत स्टेडियमच्या प्रांगणात देखील अनेक दिवस आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर येथे धडक मोर्चा विधान भवनावर काढण्यात आला आणि तिसरा दिवस आहे. सरकारकडून कुठलीही निवेदन दिल्यानंतर आणि या आंदोलनानंतर देखील दखल घेतल्या जात नाही, आश्वासनं देखील दिल्या जात नाही, बैठकीचा बद्दल काही बोलल्या जात नाही. अशा पद्धतीनं या आंदोलनाकडे सरकार दुर्लक्ष करत आहे असा सपशेल आरोप येथील आंदोलनकर्त्यांनी लावला आहे. ग्रामपंचायतमधल्या maharashtra भरातल्या जिल्ह्या जिल्ह्यातल्या ग्रामपंचायतमधून हे आंदोलनकर्ते येथे आले आहेत. तीन दिवसापासून यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था नाही, अशा बिकट परिस्थितीत हे आंदोलन करतायत आणि पुढील एक तासात जर यांच्या मागण्या मान्य न केल्यास आक्रमक भूमिका घेणार आणि विधान भवनात ते चालून जाणार असं त्यांनी चेतावणी आणि इशारा दिलाय. बघूया पुढे सरकार यानंतर काय यावर सोडवणूक करताय, काय निवारण करते. ग्रामपंचायत परिचालक संघटने कर्मचारी संघटनेद्वारे आंदोलन करण्यात येतो येत होत आहे. तीन दिवसापासून ती आंदोलन विधान भवनावर सुरू आहे. एक तासापूर्वी या आंदोलनकर्त्यांनी इशारा दिला होता की जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाही किंवा यावर कुठलीही बैठक घेण्यात आली नाही किंवा कुठलेही काही निवेदन निवेदनावर दखल घेण्यात आली नाही तर आम्ही अटक व्हायला देखील तयार आहोत. या अन्वये विधान भवनावर धावून जाणार असं त्यांनी इशारा दिला होता. त्या अन्वये विधान भवनावर धावून जाताना त्यांना अटक करण्यात आलेली आहे काही कर्मचाऱ्यांना आणि राज्याध्यक्ष जे आहेत संघटनेचे त्यांना अटक करण्यात आलेली आहे. काय काय सांगाल?
आम्ही अकरा तारखेपासून या ठिकाणी अहिंसेच्या मार्गाने, गांधीजीच्या मार्गाने आमच्या न्याय हक्कासाठी लढत आहोत आणि आम्ही लढत असून सुद्धा या शासनाने डोळेझाकपणा करून आमच्या कोणत्याही मागणीकडे आतापर्यंत लक्ष दिलेलं नाही आणि आम्हाला नाईलाज असताना आज रोडवर यावं लागलं. आम्ही आमच्या मागण्या ज्या आहेत ह्या मागण्या काही मोठ्या मागण्या नाहीत. आमच्या मागण्या सर्वसामान्य मागण्या आहेत. आमच्या मागण्या म्हणजे कोणत्या की आम्हाला आकृती बंधानुसार कर्मचारी दर्जा द्यावा किंवा आम्हाला किमान वेतन लागू करावं, हेच आमची मागणी आहे. परंतु आमच्या मागणीकडे या सरकारने हेतू पुरस्कार दुर्लक्ष करून आम्हाला आज या रस्त्यावर बॅरिकेड तोडून येण्यास भाग पाडलं आणि म्हणून या शिंदे सरकारचा, या या फडणवीस सरकारचा, या पवार सरकारचा आमच्या संघटनेमार्फत आम्ही जाहीर निषेध करतो. आम्ही जरी या रोडवर मरून गेलो तर चालेल, पण आम्ही हटणार नाही. याच्या पलीकडे याच्या पहिले सुद्धा आमच्या तीन बांधवांचे या ठिकाणी बलिदान गेलेले आहेत आणि बलिदान जाऊन सुद्धा या सरकारला जाग नाही. अजून हे आमच्या वीस हजार पोरांचा बलिदान आम्ही याला द्या तयार आहोत, परंतु आम्ही आमच्या न्याय घेतल्याशिवाय मागे हटणार नाही असं मी आज जाहीर करतो, जाहीर करतो, जाहीर करतो.
ग्रामपंचायत परिचालक संघटनेतर्फे जे राज्याध्यक्ष त्यांना अटक करण्यात आले, जाणून घेऊया काय बोलणार?
तीन दिवस झाले मागे आम्ही इथं सतत शांततेच्या मार्गाने आंदोलन करत होतो, परंतु तीन दिवसात आमची कोणत्याही प्रकारची दखल घेण्यात आली नाही. साधी बैठक सुद्धा या शासनाने लावली नाही. मग आम्ही करायचं काय? वारंवार वारंवार आम्ही शासनाला निवेदने दिली, सर्व केलं, परंतु शासनाने आमची कोणत्याच प्रकारची दखल केली नाही. सर शासन सी एस सी कंपनीला पोचण्याच्या मागे लागलेला आहे. आमच्या नावावर तेरा हजार रुपये दर महिन्याला शासन घेतात, परंतु आम्हाला सहा हजार रुपये मानधन देते. सात हजाराचा मलिदा हे सी एस सी कंपनी आणि शासन खाते का हा प्रश्न आमच्या पुढे निर्माण झालेला आहे. अरे तुम्ही रिम टोनरच्या नावावर तीन तीन हजार रुपये खातात आणि संगणक चालकांना महिनाभर काम करून तुम्ही फक्त सहा हजार रुपये मानधन देतात. कुठपर्यंत हे संगणक परिचालक सहन करणार आहे? तीन दिवस झाले आमच्या लहान मुलासहित महिला इथं बसून आहे, थंडीत काकडत आहे, जेवणाची सोय नाही, तरी शासन कोणती बैठक लावायला तयार नाही. रस्त्याने आमच्या गिरीश महाजन यांनी बैठक घेतली. म्हणजे असं कुठपर्यंत सहन करायचं आम्ही? आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही, आमचा इथून मृत्यू झाला तरी चालते, आम्ही इथून हटणार नाही. मग ते काय हो, शेवटी इथं पोलीस प्रशासन आम्हाला मारत मारत जीव गेला तरी आम्ही हटणार नाही.
एक महिला देखील आपल्या सोबत आहे, काय सांगाल? काय सांगाल?
कारण की आम्ही या सरकारला तीन दिवस झाले इथे रस्त्यावर बसून आहोत, तरी या निर्दयी शासनाला जाग येऊन नाही राहिली आहे. आज आमचे सहा हजार रुपयामध्ये या शासनाने सुद्धा घर चालवून पाहावं, कारण की तीन महिन्यामध्ये तीन महिन्यातून एक महिन्याचं पेमेंट सहा हजार रुपये होत असेल, कसं घर चालायचं, कसं आम्ही खायचं? आज एवढं सगळे महागाई वाढले. एकीकडे म्हणजे डिजिटल इंडिया, आणि डिजिटल इंडिया आज चालवणारा कोण आहे? मुख्य हा ग्रामपंचायतचा ऑपरेटर आहे, कारण की हाच मेन दुवा आहे डिजिटल इंडिया बनवणारा. आणि आज तुम्ही डिजिटल इंडिया चालवणाऱ्या मुलाला जर असं पेमेंट देत नसेल आणि आम्ही रस्त्यावर बसून राहिलो, आज बारा वर्ष झाली आमचं आंदोलन स्वतः सुरू आहे, तरी पण या निर्दयी शासनाला जाग येऊन नाही राहिली आहे. आणि आम्हाला वारंवार वारंवार हेच देत आहे की आम्ही तुमची बैठक लावू, तुमचा प्रश्न मार्गी लावू, पण कधीपर्यंत आमची बैठक लावणार आणि कधी आमचा प्रश्न मार्गी लावणार? आमचं रोज डेलिगेशन घेऊन जात आहे, पण अजूनही शासन आम्हाला भेटण्या भेटण्यास तयार नाही. आम्ही काय करायला पाहिजे? आज आम्ही एवढे हताश झालेलो आहोत की आज रस्त्यावर आमच्या महिला सुद्धा बसलेल्या, रात्रंदिवस आम्ही आम्ही उपाशी बसून आहोत, इथे जेवण सुद्धा केलेलं नाही, तरी सुद्धा या निर्दयी शासनाला जाग येऊन नाही राहिली आहे. आज यांचा सेक्युरिटी जरी असेल तर हे सुद्धा पंधरा वीस हजार रुपये पेमेंट मिळते त्यांना, पण आज आमच्या शेतावर जाणारी बाई जरी पाचशे रुपये रोज कमावते, कापूस काढायला जाते, पण तिच्यापेक्षा पण आमची बरीच बेकार परिस्थिती आहे. कारण की रोजगार हमीमधला मजूर सुद्धा आज दोनशे पंच्याहत्तर रुपये रोज कमवतो, पण आम्हाला साधे दोनशे रुपये रोज मिळत नाही. ही एक खूप मोठी लाजीरवाणी बाब आहे.
आंदोलनाला थोडंसं वळण वेगळं आलेलं, काय सांगाल?
आम्ही तीन दिवसापासून शांततेत बसलो होतो, परंतु तीन दिवसामध्ये या शासनाने आमच्यासोबत थट्टा लावली आहे. कारण की साधी चर्चासुद्धा सकारात्मक झाली नाही आणि बारा वर्षापासून जो आमचा संघर्ष आहे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा तोडगा निघत नाही आहे. आणि मागच्या अधिवेशनात सुद्धा आम्ही आंदोलन केलं होतं, त्यावेळेस आम्हाला सांगितलं होतं आपली मुंबईमध्ये बैठक घेऊन, शासकीय बैठक घेऊन त्याच्यामध्ये तुमचा निर्णय घेण्यात येईल असं सांगण्यात आलं होतं. परंतु आज एक वर्ष झालं त्या गोष्टीला, परंतु त्यामध्ये सुद्धा निर्णय झाला नाही. तसाच प्रत्येक वर्षी प्रत्येक आंदोलनामध्ये आम्ही आंदोलन करत असतो, परंतु शा शासन कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये कायमस्वरूपी तोडगा काढत नसल्यामुळं आम्हाला हा पवित्रा उचलावा लागला.
आमच्या नावावर तेरा हजार रुपये दर महिन्याला शासन घेतात, परंतु आम्हाला सहा हजार रुपये मानधन देते. सात हजाराचा मलिदा हे सी एस सी कंपनी आणि शासन खाते का, हा प्रश्न आमच्या पुढे निर्माण झालेला आहे. अरे तुम्ही रिम टोनरच्या नावावर तीन तीन हजार रुपये खातात आणि संगणक चालकांना महिनाभर काम करून तुम्ही फक्त सहा हजार रुपये मानधन देतात. कुठपर्यंत हे संगणक परिचालक सहन करणार आहे? तीन दिवस झाले आमच्या लहान मुलासहित महिला इथं बसून आहे, थंडीत काकडत आहे, जेवणाची सोय नाही, तरी शासन कोणती बैठक लावायला तयार नाही. रस्त्याने आमच्या गिरीश महाजन यांनी बैठक घेतली. म्हणजे असं कुठपर्यंत सहन करायचं आम्ही? आम्हाला जोपर्यंत न्याय
बसून राहिलो. आज बारा वर्ष झाली आमचं आंदोलन सतत सुरू आहे, तरी पण या निर्दयी शासनाला जाग येऊन नाही राहिली आहे. आणि आम्हाला वारंवार वारंवार हेच देत आहे की आम्ही तुमची बैठक लावू, तुमचा प्रश्न मार्गी लावू. पण कधीपर्यंत आमची बैठक लावणार आणि कधी आमचा प्रश्न मार्गी लावणार? आमचं रोज डेलिगेशन घेऊन जात आहे, पण अजूनही शासन आम्हाला भेटण्या भेटण्यास तयार नाही. आम्ही काय करायला पाहिजे? आज आम्ही एवढे हताश झालेलो आहोत की आज रस्त्यावर आमच्या महिला सुद्धा बसलेल्या, रात्रंदिवस आम्ही आम्ही उपाशी बसून आहोत, इथे जेवण सुद्धा केलेलं नाही, तरी सुद्धा या निर्दयी शासनाला जाग येऊन नाही राहिली आहे. आज यांचा सेक्युरिटी जरी असेल तर हे सुद्धा पंधरा वीस हजार रुपये पेमेंट मिळते त्यांना, पण आज आमच्या शेतावर जाणारी बाई जरी पाचशे रुपये रोज कमावते, कापूस काढायला जाते, पण तिच्यापेक्षा पण आमची ब- बरीच बेकार परिस्थिती आहे. कारण की रोजगार हमीमधला मजूर सुद्धा आज.
एकूणच सांगता येईल या शांततेनं चाललेल्या आंदोलनाला एक वेगळं वळण आलंय. या दरम्यान इथले जे आंदोलनकर्ते आहेत त्यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत या अध्यक्षांना भेटत नाही तोपर्यंत अन्य जे आंदोलन करते ते तिथेच ठिय्या मांडून बसतील. twenty four साठी कॅमेरा प्रवीण सूर्यवंशी सह आचल लोखंडे, Nagpur.